मंडळी, 4 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे, 1 वाटी पिठी साखर घेतली, अर्धी वाटी तूप घेतलं आणि अर्धी वाटी दूध घेतलं. तर एकाच वाटीने हे सर्व प्रमाण घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये दूध आणि साखर काढून घ्यायची, फक्त विरघळून घ्यायची आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवायची. त्यानंतर तडका पॅनमध्ये अर्धी वाटी तूप घातलेलं आहे, कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि हा मैदा एका ताटामध्ये काढून घेतला. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, वेलचीची पूड घालायची आणि हे कडकडीत तुपाचं मोहन आहे ते त्यावरती ओतून घ्यायचं आणि मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. एकदम मैदा आहे तो हलका होतो. त्यानंतर जे आपण थंड करून मिश्रण ठेवलेलं होतं दुधाचं आणि साखरेचं, ते गरजेपुरतं म्हणजे लागेल असं ओतून घ्यायचं, ते तेवढंच प्रमाण आहे ते सर्व लागतं मळताना. आणि पीठ मळून झाले हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा तास पीठ आहे ते रेस्ट करून घ्यायचं. त्यामध्ये गोळा घेतलेला आहे आणि व्यवस्थित असे गोळा आहे तो लाटून घेतलेला आहे. चिरा जरी गेल्या तरी काही घाबरायचं नाही. तर हे बाजूचे कडा आहे ते काढून घेतल्या. त्यानंतर उभ्या कट करून घेतल्यानंतर ह्या शंकरपाळ्या अशा चौकोनी शेपमध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता सर्व शंकरपाळी तयार झालेले. कडकडीत असं तेल गरम सुरुवातीला करायचं, त्यानंतर मिडियम आचेवरती गॅस ठेवायचा आहे. यामध्ये शंकरपाळ्या सोडून घेतलेल्या आहेत. सतत ह्याला हलवत छान अशा फ्राय करून घेतलेले पाहू शकताय तुम्ही. मस्त अशा लेयर्स सुद्धा आलेले आहेत आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.